घरासमोर लावलेली दुचाकी चोरीस. चंदगड तालुक्यातील तावरेवाडी येथील घटना. तावरेवाडी तालुका चंदगड येथून घरासमोर लावलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद चंदगड पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे.
फिर्यादी मारुती सोमण्णा दळवे, वय वर्ष पस्तीस, राहणार तावरेवाडी, तालुका चंदगड हे चारचाकी गाडी खरेदी विक्री करण्याचं काम करतात. घराजवळच त्यांचे स्वतःचे श्रेयस मोटर्स या नावाचे चारचाकी वाहने खरेदी विक्रीचं शोरूम आहे. त्यांची Hero Honda C D Deluxe motorcycle number M H शून्य नऊ सी एच एक्याण्णव एक्याऐंशी ही गाडी कामावरून रात्री घरी आणल्यानंतर घरासमोर गॅलरीमध्ये हँडल लॉक करून लावलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी गाडी दिसून आली नाही म्हणून शेजारी पाजारी त्यांच्याकडे चौकशी केली असता परंतु काहीही माहिती मिळाली नाही. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत खात्री झाल्याने पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. Hero Honda C D Deluxe कंपनीची काळ्या रंगाची व टाकीवर निळा पट्टा असलेली मोटरसायकल याबाबत रीतसर तक्रार चंदगड पोलिसात देण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.